नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पोलादपूर तालुक्यात सवाद माध्यमिक शाळा येथे शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम संपन्न. शिक्षणासाठी इच्छाशक्ती असेल व वकील डॉक्टर होण्याची इच्छा असेल तर संपूर्ण खर्चाची जबाबदारी माझी, कृष्णा कदम यांची विद्यार्थ्यांना ग्वाही. पोलादपूर तालुक्यातील सवाद माध्यमिक शाळेत नुकताच शालेय शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. हा उपक्रम शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा कदम यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आला होता. तालुक्यातील गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी मिळावी या हेतूने ते गेल्या दोन महिन्यांपासून विविध शाळांमध्ये शैक्षणिक साहित्य, छत्र्या यांचे मोफत वाटप करत आहेत. कार्यक्रमादरम्यान बोलताना कृष्णा कदम यांनी अत्यंत महत्त्वाचे विधान करत सांगितले की, माझ्या पोलादपूर तालुक्यातील गरीब आणि शिक्षणाची आवड असणारा एक तरी विद्यार्थी डॉक्टर किंवा वकील बनावा, यासाठी त्याचा संपूर्ण खर्च मी उचलण्यास तयार आहे. या त्यांच्या वचनाने उपस्थितांमध्ये आशेचा नवा किरण निर्माण झाला. यावेळी शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे निवृत्त अधिकारी श्री धनंजय पवार यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना स्पर्धा परीक्षा देण्याचे महत्त्व पटवून दिले. त्यांनी सांगितले की गरजू विद्यार्थ्यांसाठी वैद्यकीय मदत कक्ष नेहमीच तत्पर आहे आणि आवश्यक कागदपत्रांची पूर्तता केल्यास वैद्यकीय मदत मोफत मिळू शकते. मी धनंजय पवार कोणत्याही गरजवंतासाठी सदैव मदतीसाठी उभा आहे, असे त्यांनी ठामपणे सांगितले. प्रेस क्लब पोलादपूरचे सचिव पत्रकार श्री संदीप जाबडे यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून सांगितले की कृष्णा कदम यांनी स्वतःच्या खडतर प्रवासातून शिक्षण घेतले आहे. साध्या वाटणाऱ्या या माणसाचे कार्य मात्र विलक्षण आहे. असा समाजहितासाठी झटणारा व्यक्ती पोलादपूरला लाभलेला हा आमचा भाग्ययोग आहे. कार्यक्रमास वैद्यकीय मदत कक्षाचे संस्थापक अध्यक्ष श्री कृष्णा कदम तसेच शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष श्री धनंजय पवार तसेच प्रेस क्लबचे सचिव व कोकण न्यूजचे संपादक श्री संदीप जाबडे, सवाद माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय उतेकर, पत्रकार सिद्धेश पवार, शिक्षक वृंद, पालक व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व आणि छत्र्यांचे वाटप करून त्यांच्यात शिक्षणाबद्दलचा आत्मविश्वास वाढवण्यात आला. या उपक्रमामुळे समाजात शिक्षणाबाबत सकारात्मक संदेश पोहोचत असून अशा प्रेरणादायी व्यक्तिमत्वांमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनाही भविष्यात मोठी स्वप्न पाहण्याची संधी मिळत आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी सिद्धेश पवारसह तृप्ती भोईर, पोलादपूर.
म्हणजे महाराज देवा मला ठीक आहे, मला मरायला यायला आवडेल, पण मला स्वर्गात जायचं आहे.
असं कोण बोलतो? लोहार. तर देवाला प्रश्न पडतो, देव त्याला विचारतो तुला स्वर्गात का जायचं आहे? तर मला स्वर्गात जाऊन चांगली सेवा करायची आहे. तेव्हा देव त्याला सांगतो की अरे तू जी ही सेवा केलीस ना इथे पृथ्वी लोकावर, तीच सेवा स्वर्गापेक्षा किती पटीने चांगली आहे. सांगण्याचं तात्पर्य असं, माणसाच्या मृत्यूनंतर माणूस स्वर्गात जाईल की नरकात जाईल यापेक्षा ज्या परमेश्वरानं मला जीवन दिलंय, ज्या करोनाच्या नंतर मला जीवन दिलंय, त्या जीवन माझं कुठेतरी सार्थकी लागावं आणि तुम्हासारखे चांगले चांगले विद्यार्थी या तालुक्यात घडावे. मी प्रामाणिकपणानं सांगतोय की वैद्यकीय क्षेत्रात काम करत असताना जर तुमच्यापैकी तुमच्या आई वडील असतील, कोणी नातेवाईक असतील, कोणावरही कुठलाही प्रसंग आला तर या कृष्णा कदम चोवीस बाय सात म्हणजे वर्षा दिवसातले सात दिवस आणि त्याच्यातले चोवीस तास कधीही तुम्ही मला फोन करा, कधीही सांगा. संदीपनी सांगितल्याप्रमाणे ज्या काही अटी शर्ती आहेत त्या तुम्ही मला पूर्ण करून द्या. दुसरी गोष्ट, मी आज स्टेजवर आहे. आम्ही जेव्हा तिथे बसायचो ना तेव्हा एक मनाला वाटायचं आपणही कोणतरी मोठं होऊन या स्टेजवर बसलो ना तर आपली आपल्या पुढे मुलं बसायला पाहिजेत किंवा आपल्या पुढे लोक बसायला पाहिजेत, त्यांनी आपलं काहीतरी भाषण ऐकायला पाहिजे. आणि ते एक जिद्द मनाशी बाळगली आणि मग ते एक शिक्षण घेतलं. शिक्षण घेतल्यानंतर तालुक्यात थोडीशी सेवा करायची संधी मिळाली सगळ्यांच्या साथीनं. ही संधी करत करत असताना आज मला या स्टेजवर बसण्याची चांगली संधी मिळाली आणि तुमच्या समोर बसलो. मला एवढंच तुमच्याकडून एक एक अपेक्षा आहे की तुमच्या